शिक्षक पदवीधर मतदारसंघ निवडणुकीनंतर आता विधान परिषदेच्या 11 जागांसाठीच्या निवडणुकीची रणधुमाळी देखील सुरू झालेली आहे आणि या निवडणुकीचं चित्र आज स्पष्ट देखील झालंय. महायुती आणि महाविकास आघाडीला अधिकची एक जागा निवडून आणायची आहे आणि त्यामुळे निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग किंवा घोडेबाजार होण्याची शक्यता देखील आता वर्तवली जाते. पाहुयात याच संदर्भातला हा स्पेशल रिपोर्ट. विधान परिषदेच्या 11 जागांसाठी आता चुरशीची निवडणूक होणार हे नक्की झालंय. निवडणूक बिनविरोध होईल अशी अटकळ असतानाच 12वा उमेदवार रिंगणात उतरल्यानं निवडणूक निश्चित झाली आहे. भाजपकडून पंकजा मुंडे, योगेश टिळेकर, डॉक्टर परिणय फुके, सदाभाऊ खोत आणि अमित गोरखे यांना उमेदवारी देण्यात आलेली आहे. शिंदेंच्या शिवसेनेकडून भावना गवळी आणि कृपाल तुमाने, तर अजितदादांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून राजेश विटेकर आणि शिवाजीराव गर्जे असे महायुतीकडून 9 जण निवडणुकीच्या रिंगणात आहेत. महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसकडून प्रज्ञा सातव यांना तिकीट देण्यात आलेलं आहे, तर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षानं शेकापच्या जयंत पाटलांना पाठिंबा दिलाय, तर ठाकरेंच्या शिवसेनेनं मिलिंद नार्वेकरांना निवडणुकीच्या रिंगणात उतरवलंय. शिवाय अरुण जगताप आणि अजय सिंह सेंगार या 2 अपक्षांनीही अर्ज भरल्यानं 11 जागांसाठी उमेदवारांची संख्या एकूण 14 झाली आहे. विधान परिषदेत निवडून येण्यासाठी मतांचा कोटा 23 इतका आहे. सध्याच्या संख्याबळानुसार महायुतीचे 8 तर महाविकास आघाडीचे 2 उमेदवार निवडून येऊ शकतात. मतांचं गणित नेमकं कसं असेल ते पाहूया. शिवसेना ठाकरे गट 15, राष्ट्रवादी शरद पवार गट 12, काँग्रेस 37 अशी 64 मतं महाविकास आघाडीकडे आहेत. शिवाय एका अपक्षाचा पाठिंबा आहे. तर भाजप 103, राष्ट्रवादी अजित पवार 40, शिवसेना शिंदे 38 अशी एकूण 181 मतं महायुतीकडे आहेत. शिवाय महायुतीला 17 अपक्षांचा पाठिंबा देखील आहे. महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार दिल्यानं अधिकच्या मतांची जुळवाजुळव करावी लागणार आहे. त्यावर कुठून मतं मिळाली हे निकाला दिवशीच कळेल असं सूचक वक्तव्य उद्धव ठाकरेंनी केलंय.
3 उमेदवार दिले आहे, संख्याबळ तसं पुरेसं नाहीये, जुळवाजुळव कशी होणार, तुम्हाला सोडून गेलेले प्रेम दाखवणार का या विधान?
या सगळ्या गोष्टी निकाल लागल्यानंतर तुम्हाला कळेल.
3 उमेदवार दिले आहे, संख्याबळ तसं पुरेसं नाहीये, जुळवाजुळव कशी होणार, तुम्हाला सोडून गेलेले प्रेम दाखवणार का या विधान?
या सगळ्या गोष्टी निकाल लागल्यानंतर तुम्हाला कळेल.
2019 मध्ये विधानसभेत आणि आता लोकसभेत पराभवाचा सामना करावा लागलेल्या पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन करण्याची भाजपची योजना आहे. त्यासाठीच त्यांना मागच्या दारानं विधिमंडळामध्ये आणण्यात येत आहे. विधानसभा निवडणुकीत ओबीसी मतांची बेगमी करण्यासाठी पंकजा मुंडेंना तिकीट दिलं जात आहे.
भावना अत्यंत सकारात्मक आहेत. माझ्या जनतेने ज्यांनी अविरत मला साथ दिली, कुठल्याही संवैधानिक पदावर नसताना त्या कार्यकर्त्यांनी माझ्या सोबत राहिले, माझं बळ बनून राहिले, त्यांच्या सगळ्यांच्या सततच्या प्रार्थनांचं हे यश आहे.
महायुतीनं नववा आणि महाविकास आघाडीनं तिसरा उमेदवार दिल्यानं विधान परिषद निवडणुकीमध्ये क्रॉस वोटिंग किंवा घोडेबाजार होण्याची शक्यता आता व्यक्त केली जाते. Bureau report, ABP Majha.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.